नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र गायक Ajay Patil. या ठिकाणी पाऊले चालती पंढरीची वाट या गाण्याचा सुंदर असा आलाप या ठिकाणी घेतो तुमच्या सेवेसाठी. हा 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 गांजुनी या भारी दुःख दारिद्र्याने, गांजुनी या भारी दुःख दारिद्र्याने, पडता रिकामे भाकरीचे ताट, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. सुखी संसाराची सोडून या गाठ, सुखी संसाराची सोडून या गाठ, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. मित्रांनो, आवडलाच तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.